परिस्थितीचा आढावा घेऊन आम्ही या गावचे जे काही सरपंच आहेत या सरपंचाशी आपण बोलणार आहोत. या प्रकरणाला किंवा या घटनेला कोण किती काळापासून या घटना घडत आहेत यासाठी आपण यांना विचारणार आहोत की आपण प्रशासनाला काय या गोष्टीची माहिती दिली का किंवा अर्ज केला का, या गोष्टीशी आपण सरपंच साहेबांसोबत बोलणार आहोत. साहेब, आपण या गावचे प्रतिष्ठित नागरिक सरपंच आहात, तर आपण या रस्त्याबद्दल वारंवार घटना घडत असताना प्रशासनाला काही माहिती दिली का नाही?
म्हणजे दोन वर्ष झालं निम्म्या रस्त्याचं काम झालेलं होतं.
हां,
टाकापाटीपासून हा रस्ता इथं गिरवलेला जातो. त्या टायमाला त्या गुत्तेदारला, त्या ऑफिसला आम्ही विनंती केली होती.
बरं, आपल्याला काय कल्पना आहे का हा रस्ता कोणत्या कंपनीच्या मार्फत किंवा कोणत्या ठेकेदाराच्या मार्फत झालेला आहे?
बांधकाम विभागातून झालेला आहे हा देशमुख म्हणून कोणतरी इथं गुत्तेदार आहे, त्याला पण विनंती पण केली, त्यांना फोन केले आम्ही बरेच वेळेस, तर त्यांचं मागं आम्हाला उडवडीचं असं उत्तर आलं की माझं पाठीमागचं बिल मिळालं नाही.
बांधकाम विभाग. बर, हां हां,
ते आम्हाला उत्तर अपेक्षित नाही. आम्हाला अपेक्षित काय होतं की काम कधी होणार आहे.
बरोबर आहे.
आणि आणि आमचे सन्माननीय सदस्य गेली पंधरा वर्ष झाले या जिल्हा परिषदचं सदस्यपद करतात, लोकांनी त्याच्यावर एक विश्वास, त्यांच्यावर एक विश्वास ठेवून त्यांना निवडून दिले. त्यांनी फक्त मागच्या आठ वर्षाखाली आले होते, कधीतरी येतात, मग हसी करतात आणि जातात. कामाची क्वालिटी त्यांना पण दररोज आता मतदार त्यांना येताना दिसलं असेल. असे बऱ्याच अडचणी आहेत. आता बघा, हे आम्ही तर असं घाबरलो होतो की काय कधी, तसं आम्हाला वाटलंच होतं या घरावर कधीतरी येईल, ते आलंच होतं ना. आज यायचं काय राहिलं, म्हातारी माणसाची लेकरं आहे ती, त्याच्या जर याच्यावर प्रशासनाचं तर दुर्लक्ष आहेच, पण इथले जे ग्रामीणचा जे भाग आहे, मांजरा पट्टा, त्यांचे पुढारी, काँग्रेसचे पुढारी आहेत, आणि आता जी काँग्रेसचे उमेदवार आहेत आज त्यांचं मतदान चालू आहे.
नक्कीच नक्कीच.
मी तर मगा विनंती केली आहे माझ्या फेसबुकला येऊन म्हणजे टाकलं व्हिडिओ की बाबा विचार करा मतदारांनो, अजून बी साडेपाच पर्यंत वेळ आहे सुधारण्याचा.
बरं, आता ही घटना या ठिकाणी घडली, या ठिकाणाहून उमेदवार जात होते, उमेदवार कसे वाचले?
हो हो आमचे उमेदवार होते संदीपान शेळके आणि त्यांचे एक मित्र आहेत तौर म्हणून मासुडीचे.
हम्म. बर बर,
अं, गाडी थोडी पुढे आली होती, अचानकपणे त्या ट्रॅक्टरचा हुक तुटला. बरं झालं थोडी गाडी पुढे गेली होती, पलटी झाली. शून्य सेकंद म्हणलं तर त्याला काय अवघड ठरणार नाही.
खरोखरच सरपंच साहेब सांगताना या ठिकाणी
उडी मारून निघाली बाजूला.
हा.
ही घटना इतकी गंभीर होती की या ठिकाणी घातपात घडण्याची शक्यता होती असं त्यांचं म्हणणं आहे आणि प्रशासनालाही यांनी कळवलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
गाडी का अडकली होती, उडी मारून बाजूला आले त्यांनी.
इंडिया स्टार न्यूज नाईन मराठीसाठी बाळकृष्ण खत. आज या ठिकाणी हा ट्रॅक्टर या घरासमोर पलटी होत असताना या ठिकाणी जे काय परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली, या खराब रस्त्यामुळं या रस्त्याच्या दुतर्फा बाजूला जे घर आहे या घराच्या जे काय समोर महिला होत्या, त्यांचे काही लहान लेकरं होते आणि ते लेकरं या ठिकाणी खेळत असताना हा ट्रॅक्टर पलटी झाला. मग या ठिकाणची जी काय मावशी आहेत या घरच्या, त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहोत. मावशी, हा ट्रॅक्टर पलटी झाला त्यावेळेस तिथं कोण कोण होतं?
आम्ही एवढ्या जण समजून हा होतो, सगळेजण होतो.
तुम्ही होतो, तुम्ही सगळेजण होता. मग ट्रॅक्टर कसा पलटी झाला इथं?
ट्रॅक्टर वरून हा वरून म्हाताऱ्या संग खाईन भैयाची गाडी अडकली तिथं, त्यांनी उडी टाकली खाली.
हा हा
दोन चार माणसं होती, त्यांचं अंग लटलटा करायलं. आम्ही पण इथं होतो, आमचं अंग लटलटा करायलं. मग आम्ही हे काय करायचं इथं? हा
या ठिकाणी कोणाला दुखापत तर झाली नाही ना?
नाही,
मग या खरोखरच या घटनेची बाब एवढी दुर्दैवी आहे, म्हणजे हे जे काय सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे काय लक्ष देऊन काम करण्याचं काम आहे या ठिकाणी होताना दिसत नाहीये.
एकदाच नाही हे.
या ठिकाणी आज एक परिवार या घटनेपासून वाचलेला आहे आणि खरोखरच आज या घटनेचं साक्षीदार म्हणायला काय हरकत नाही. या घटनेतून वाचलेले जे काही उमेदवार आहेत संदीपान शेळके हेही याही ठिकाणाहून जात असताना त्यांचा अपघात होता होता या ठिकाणी वाचलेला आहे. दैव बलवत्तर म्हणून या ठिकाणी खरोखर कुठलीही अनर्थ या ठिकाणी झाला नाही, पण या ठिकाणी प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे.
हे नाही केला, परंतु अं, इथं म्हणजे असं कंटिन्यूच असं होतंय.
हा,
प्र- प्रत्येक अं, उमेदवारालाही माहिती आहे इथं काय झालंय, रस्ता कसा आहे, काय नाही, इथं चढ कसा आहे.
आता उमेदवाराचा प्रश्न सांगायचा म्हणलं तर मागच्या काही दहा वर्षाच्या काळामध्ये प्रशासक काम करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काय प्रशासक आहे ते प्रशासक काम करत आहे. त्या प्रशासकाला कोणीतरी तुमच्या गावच्या वतीनं अर्ज करणं हे महत्वाचं आहे.
हो सर, पण अं, गेलं नाही तिथपर्यंत कोण. पण अं, प्रशासकाचं बी काम आहे ना, जे हे गुत्तेदारने जे काम घेतलं होतं तिकडून बी निमा रस्ता केलाय, तिकडून बी निमा रस्ता केलाय, मग हा मधलाच का टप्पा चालला त्यांनी?
सर, तुमची काय भूमिका आहे?
तर कसं आहे, अं, ह्या हा जर चढ बघितला तर निम्म्यापर्यंत वाहनं जाते, तिथं गुडघ्या गुडघ्या एवढेले खड्डे आहेत.
हम्म.
आणि कालच माझ्या देखत एक अं, महिला इथून टू व्हीलर वरून पडली. तिनं जे पाठीमागे तिचा तोल गेला त्या खड्ड्यामध्ये गाडी आदळल्यावर, ते डायरेक्ट डोक्यावर जर पडली असती तर जागेवरती महिला गेली असती, परंतु तिचं कुबड मोडलंय. काय अशा बऱ्याच घटना इथं घडलेल्या आहेत, आधी बी घडलेल्या आहेत. हा धोकादायक अं, चढ आहे, परंतु ह्याच्यात ख- गुडघ्या एवढे खड्डे झालेत आणि त्याच्यात हे ट्रॅक्टरचे म्हणजे लोड असलेली वाहनं पण इथून जात आहेत. आता कसं आहे, शेतकऱ्याचं ऊस जाणं गरजेचं आहे, परंतु पीडब्ल्यू डी न ने- तिकडून पण निम्यापर्यंत रस्ता केलाय, इकडून पण रस्ता केलाय आणि मधला जो हा भाग आहे हा लोकांचे जीव घेण्यासाठी मोकळा सोडलेला आहे. आता अं, निवडणुका तर आता लागल्यात, परंतु प्रशासक इथं होतं तर प्रशासकांचं लक्ष देणं गरजेचं होतं. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचा ही जीव आहे, कुठंतरी प्रशासनाने लक्ष देऊन आमचा जीव वाचवावा. हा कुटुंब अतिशय दररोज भीतीदायक ह्याच्यामध्ये असतो. हे माझे साडू आहेत, अधूनमधून आमच्या फोनवर बोलणं होतंय. लहान लेकरं इथं येतात जातात, पलीकडून आमची बहीण, हे पण लेकरं इथंच खेळतात आणि स्पीड मध्ये ला- अं, जातात वाहनं. वरून ट्रॅक्टर जर घसरला तर घरात येईल याची कायम भीती असते. भीतीमध्ये
आजच सर घरामध्येच आलं.
खरोखरच या ठिकाणी सर सांगत आहेत की बाबा या वारंवार घटना घडत असताना प्रशासन का दुर्लक्ष करतं याकडे? आतापर्यंत आता निवडणुका या आज तायत लागलेल्या आहेत, पण यापूर्वी जे काम करणारं प्रशासन होतं त्या प्रशासनाने या गोष्टीकडे दखल घेणं गरजेचं होतं. इंडिया स्टार न्यूज नाईन मराठीसाठी बाळकृष्ण.
तर ते दाखवा, व्हिडिओ दाखवा.